Bigg boss मराठीमधील सगळे स्पर्धक प्रेक्षकांचे प्रचंड आवडते आहे. त्यातही कोकण हार्टेड गर्ल म्हणजेच अंकिता वालावलकरला प्रेक्षकांची खूपच चांगली पसंती मिळत आहे. अंकिताचे लवकरच लग्न होणार असल्याचे तिने बिग बॉसच्या घरात येण्याआधी तिच्या फॅन्सना सांगितले होते. पण तुम्हाला माहीत आहे का, याआधी अंकिताची एक लव्ह स्टोरी होती आणि या लव्ह स्टोरीविषयी अंकितानेच खुद्द सांगितले होते. अंकिता केवळ सोळा वर्षाची असताना एका मुलाच्या प्रेमात पडली होती. तो मुलगा तिच्यापेक्षा जवळजवळ दहा ते बारा वर्षांनी मोठा होता. आमच्यात जवळजवळ एक जनरेशन गॅपचं अंतर होतं असं म्हटलं तरी ते चुकीचं ठरणार नाही, असे तिनेच एका मुलाखतीत सांगितले होते. तिने म्हटले होते की मी प्रचंड शिस्तीत वाढले. खरं तर या शिस्तीमुळे माझी एक प्रकारे भावनिक आणि मानसिक कोंडी झाली होती असं म्हटलं तरी ते चुकीचं ठरणार नाही. मला अभ्यासाची आवड नव्हती, पण माझ्या घरातल्यांच्या धाकाने मी नेहमीच बळजबरीने अभ्यास करायची आणि यामुळे माझा पहिला नंबर देखील यायचा. पण ह्याचा मला कधी आनंद झाला नाही. सोळावं वरीस धोक्याचं असं आपल्याकडे म्हटलं जातं. असंच काहीसं माझ्या बाबतीत झालं होतं. एखाद्या घरामध्ये सगळी बंधनं असतील तर त्या घरामध्ये साधं चॉकलेट देखील मागितलं तरी ते का पाहिजे असं विचारलं जातं. एवढंच नव्हे तर तुम्हाला चित्रपटाला जायचं असं विचारलं तर नकारच मिळतो. त्यावेळी तो मुलगा तुम्हाला चॉकलेट घेऊन देतो, तुम्हाला चित्रपटाला घेऊन जातो, एवढंच नाही तर तुम्हाला पाहिजे तिथे फिरायला घेऊन जातो. यावेळी तो मुलगा तुम्हाला तुमच्या आईवडिलांपेक्षा देखील जास्त आवडतो. आणि असंच काहीसं माझ्या बाबतीत झालं. तुम्ही माझ्यासाठी काय केलं असंच विचारत मी घरातून निघाले आणि चक्क त्याच्या घरी जाऊन राहू लागले. आमच्या प्रेमप्रकरणाला घरात कळल्यानंतर घरातून प्रचंड विरोध झाला. त्यावेळी माझं वय अठरा होतं. आम्ही लग्न केलं नाही, पण आम्ही लग्न केलं अशी तेव्हा सर्वत्र चर्चा होती. खरं तर आम्ही लग्न केलं नाही याचा काहीच फरक पडत नव्हता. मी प्रेमात इतकी आंधळी झाली होती की मी त्याच्यासोबत त्याच्या घरी पळून आले होते. तो मुंबईत जॉबला होता. तो येऊन जाऊन गावी असायचा. जवळजवळ सात ते आठ महिने तरी मी त्याच्या घरी राहिले. त्या काळात खरं तर माझं आणि त्याचं जमलं नाही, पण त्याची आई खूपच चांगली होती. तिने मला कायमच शिक्षण पूर्ण करण्यासाठी प्रोत्साहन दिलं. मी माझ्या आयुष्यातील हा घेतलेला निर्णय अतिशय चुकीचा आहे याची ज्यावेळी मला जाणीव झाली त्यावेळी मी कोणताही विचार न करता माझ्या घरी परतले. खरं तर माघारी परतल्यानंतर आता समाज काय म्हणेल याची भीती तर वाटत होती, पण या सगळ्यात माझ्या आईवडिलांनी मला खूप सांभाळून घेतलं. तू जो निर्णय घेशील तो अंतिम असेल असं म्हणत त्यांनी मला पाठिंबा दिला.
आम्ही दोघं रिलेशनशिपमध्ये असताना खूप भांडलो, एकमेकाच्या चुका दाखवल्या, पण आता आम्ही एकमेकांबद्दल कधीही वाईट म्हणत नाही. अंकिता आता अनेक वर्षानंतर तिच्या एका नव्या आयुष्याला सुरुवात करणार आहे. या नवीन आयुष्यासाठी तिला खूप साऱ्या शुभेच्छा. अंकिताचा बिग बॉसमधील खेळ सगळ्यांनाच आवडतोय. अंकिता या कार्यक्रमाची विनर होईल की नाही याबद्दल तुमचं मत काय आहे ते आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा. आणि यांसारखे व्हिडिओ पाहण्यासाठी P Square Marathi ला सबस्क्राईब करा आणि आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा.